ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या स्विमिंग टँकमध्ये तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी घडली आहे. यशराज विजय माने, वय वर्ष एकवीस वर्ष, राहणार इसबावी पंढरपूर असं मयत तरुणाचं नाव आहे. यशराज हा आपल्या मित्रांसोबत पोहण्यासाठी पद्मावती बाग येथे असणाऱ्या स्विमिंग टँकमध्ये पोहण्यासाठी आला होता. मात्र त्याला पोहता येत नव्हतं, तरी पण त्यानं स्विमिंग टँकमध्ये उडी मारली असता तो वरच आला नाही. त्याच्यासोबत असणारे मित्रांनी पोहण्याच्या नादात त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि त्याचा बुडून मृत्यू झालाय. काही वेळानं मित्रांच्या लक्षात आल्यानंतर त्यांची शोधाशोध केली असता त्याचा मृतदेह आढळून आला. या स्विमिंग टँकमध्ये दहा वर्षापूर्वी मयूर संगीतराव या मुलाचा बुडून मृत्यू झाला होता. त्यानंतर हा स्विमिंग टँक अनेक वर्ष बंद होता. पुढे बंद असलेल्या या स्विमिंग टँकमधून लाखो रुपयांचे मोटारीसह साहित्य चोरीला गेलं होतं. त्याबाबत पालिका प्रशासनानं शहर पोलीस ठाण्यात फिर्याद देखील दाखल केली होती, पण त्यातून काही फारसं निष्पन्न झालं नाही. पुढे तीन वर्षापूर्वी पंढरपूर नगरपालिकेने हा स्विमिंग टँक खाजगी ठेकेदारास चालवण्यास देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाबाबत देखील मोठी टीका होताना दिसून आली होती. नगर परिषद प्रशासनानं शहरातील नगरपालिकेवर वर्चस्व राहिलेल्या नेत्यांच्या दबावातून मूळचा पंढरपूर येथील असलेल्या व सध्या सोलापुरात असलेल्या व्यक्तीस स्विमिंग टँकच्या व्यवस्थापनाचा ठेका दिला होता. हा ठेका नसून हे खाजगीकरण आहे अशीच भावना यानंतर व्यक्त होताना दिसून आली होती. जेव्हा यशराज विजय माने हा स्विमिंग टँकमध्ये पोहण्यासाठी उतरला तेव्हा त्या ठिकाणी लाईफ गार्ड उपस्थित होते का आणि असतील तर त्यांनी यशराज विजय माने याला बुडताना वाचवलं का नाही, हा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. यापूर्वी याच स्विमिंग टँकच्या लोकार्पणानंतर मयूर संगीतराव या याच्या मृत्यूनंतर देखील नगरपालिका प्रशासन दक्ष नसेल तर पालिकेचं पदसिद्ध प्रशासक आणि जबाबदार अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशीच मागणी आता होऊ लागली आहे.